नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत, समाजातील एक भयान सत्य, भयान वास्तव, जे आपल्याला सर्वांना कळतं पण वळत नाही. आणि तो विषय म्हणजेच आजचा तरुण कुठेतरी हरवत चालला आहे आणि म्हणूनच विषयाला नाव दिलं आहे हरवलेला तरुण. आज आपल्या सर्वांना माहिती आहे, शिक्षण पूर्ण झालं की नोकरी पाहिजे. नोकरी पाहिजे म्हटल्यावर सर्व तरुण वर्ग काय करतात, शहराकडे वळतात. आपल्या सर्वाला सगळी सामान्य ही बाब वाटत असते, कारण गावाकडे नोकरीच्या संधीच नाहीत, उद्योगधंदे पण नाहीत. बरं, गावात राहून करायचं काय? समाजाचा दबाव थांबला तर म्हणणार हा गावात राहून काय करतोय. म्हणून आजचा तरुण वर्ग शहराकडे वळताना दिसतोय. पण एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, तो शहराकडे येताना आपल्या गावी आपलं घर, आपले आईवडील, आपले मित्र आणि आपल्या मनातली शांती सगळं ठे ठेवून येतो गावी. शहरामध्ये आल्यावरती नोकरी शोधायची, नोकरी मिळते, पगार मिळतो, राहायला एक छोटंसं घर पण असतं, फ्लॅट सिस्टम म्हणू आपण त्याला. मग ते कर्ज काढून घ्या, ते हप्ते फेडत बसा, आणि या सर्वांमध्ये काय होऊन जातं, समाधान हरवून जातं, आत्मिक शांती हरवून जाते. आणि सर्वजण या गर्दीमध्ये इतके हरवत चाललेले आहेत की त्याला स्वतःही कोण आहे समजत नाही. तो स्वतःला शोधत असतो, पण दुःख तरी कुणाला सांगणार ते पण कळत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे शहरात प्रदूषण आहे, एकटेपण वाढत चाललं आहे, त्यामुळं तरुण वर्ग हा स्वतःमध्येच गुरफटत चालला आहे. हे सगळं किती दिवस चालणार?
हे खरोखरच स्थायिक आहे का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं कुणासाठी आणि या सर्व परिस्थितीला जबाबदार कोण? सरकार, राजकारणी लोक की आपणच सगळे? गावात उद्योगधंदे का नाहीत? नोकऱ्या का नाहीत? हे सर्व प्रश्न अनुत्तरितच आहेत. का उदासीनता दाखवली जाते गावांबद्दल? का तिथं ते रोजगार उपलब्ध होत केले जात नाहीत? रोजगार जर गावामध्ये जर तयार झाले तर आपोआपच शहरात जाणाऱ्यांची संख्या कमी होईल, प्रदूषण कमी होईल, जागेची जी कमतरता शहरांमध्ये निर्माण होते, पाण्याचा प्रश्न निर्माण होतो, त्या सर्व गोष्टी कुठेतरी थांबतील. गर्दी तरी एवढी वाढत चालली आहे शहरामध्ये की बघायला नको, नुसती अशी घुसमट होते. एक गोष्ट मात्र नक्की आहे, तरुण वर्गाला किंवा तरुण मुलांना फक्त नोकरी नको आहे, जीवनात काहीतरी अर्थ पाहिजे, ओळख पाहिजे आणि सुख, शांती, समाधान पाहिजे. जर आपण ग्रामीण विकासाकडे लक्ष दिलं तर या सगळ्या व्यथा कमी होऊ शकतात. गावामध्ये जर शिक्षण चांगलं केलं, आरोग्याच्या गोष्टी चांगल्या केल्या, रोजगाराच्या, नोकरीच्या संधी जर उपलब्ध करून दिल्या तर तरुण वर्ग तिथेच थांबेल. किंबहुना बऱ्याच समस्या ज्या निर्माण झालेत त्यासुद्धा सुटतील. आता सध्या बघताय शेती करायला पण लोक मागत नाही आहेत, शेतीमध्ये मजूर मिळत नाही आहेत. गावामध्ये जर राहिलं तर शेतीकडेही लक्ष देत आहे, चांगलं उत्पादनसुद्धा काढता येईल. आणि खरं म्हटलं तर लोकांनी आपली स्वतःची मानसिकता बदलली पाहिजे. एखादा जर खरोखरच काहीतरी करतोय की त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. आपल्याकडे काय होतं, हा हा काय करतोय, तो इथंच का राहिला, तो हेच काय काम करतो, कुठलंही काम कमी जास्ती नाही. म्हणून जी आपली एक मानसिकता निर्माण झालेली आहे की शहरातच जाऊन राहिलं पाहिजे, शहरातच विकास होणार, तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. याचा अर्थ असा नाही की शहरं वाईटच आहेत, पण कुठंतरी बघायला गेलं तर सर्वांनी जर शहरात जाऊन राहायचं म्हटलं तर समस्या निर्माण होणार, ट्रॅफिकच्या समस्या निर्माण होणार, प्रदूषण निर्माण होणार, रोगराई वाढणार, आणि शहरांमध्ये सर्व गोष्टी, पाणीपुरवठा देणं, ती वीज देणं ते अवघड होऊन बसतात. आणि परिणामी सगळी जर शहरांमध्ये यायला लागली तर खेडेगाव, खेडे जे आहेत, खेडे आपली भारताची ओळख पण आहे. खेडेगावांचा, खेडेगाव भरपूर आहेत. त्यांचा विकास कसा होणार मग? ती ओसाड पडत जाणार. म्हणून या जर गोष्टी बदलायच्या असतील तर कुठंतरी मानसिकता बदलली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे भ्रष्टाचार कमी झाला पाहिजे. आणि तसेच तरुणांना विशेष विनंती आहे, विस व्यसनाधीनता आहे त्यापासून दूर राहिलं पाहिजे. जीवनात जर व्यसन नसेल तर जीवन कसंही अतिउत्तम जगता येतं. म्हणून जीवनात कोणतंही व्यसन लावून घेता कामा नये, तर आपला विकास होणार आहे. व्यसनाधीनतेमुळं आयुष्य उद्ध्वस्त व्हायला लागतं. त्यापेक्षा काहीतरी छोटा मोठा व्यवसाय करा केला, नोकरी केली तर गावातच राहून विकास होऊ शकतो. आईवडिलांची सेवा देखील करता येते. महत्त्वाचा विषय म्हणजे आजकाल शहरात गेल्यामुळं आईवडील गावी राहतात, मुलं सगळी गावी गावावरून शहरात राहिल्यामुळे त्यांच्याकडं बघायला कोण नाही. ह्याही गोष्टी बघितल्या पाहिजे. आणि किती दिवस चालणार? म्हणूनच आज हा विषय मी इथं मांडला आहे. तो कितपत बरोबर आहे किंवा चूक आहे हे मला माहिती नाही, पण यावर विचार नक्की होणं गरजेचं आहे. धन्यवाद.